तात्यांना मी थांबवायचा प्रयत्न करत होतो, तात्या जायचा प्रयत्न करत होते. मी हा निरोप अमित साहेबांना फोन केला, अमित साहेबांनी कॉलबॅक केला. दहा मिनिटात आमचं बोलणं झालं. तात्यांच्या घरी आलो त्यांचा निरोप घेऊन, पण तात्यांनी त्यांचा आधीच निर्णय घेतला होता. मी त्यांना हर एक प्रकारे रिक्वेस्ट केली पण त्यांनी ऐकलं नाही. काही एक दोन तीन लोकांची त्यांनी नावं घेतली, मी आज तुम्हाला ऑन कॅमेरा सांगत नाही आहे.
नमस्कार, मी स्नेहल निमगिरे, mahatalks मध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज वसंत तात्या मोरे यांनी मनसेला रामराम ठोकलेला आहे आणि त्याच्यानंतर राजसाहेबांकडून निरोप घेऊन Aashish Sabale आलेले आहेत. अ, सर, काय सांगाल, तुमच्या आणि वसंत तात्यांची आता चर्चा झाली, काय ठरलं या चर्चेत नेमकं?
सकाळी शहर कार्यालयामध्ये आमची महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेची साप्ताहिक बैठक होती. बैठकीला आम्ही आलो असता वसंत तात्या तिथं आल्या. आल्यानंतर त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. राजसाहेबांच्या फोटोला त्यांनी नमस्कार केला, गुडघ्यावरती बसले आणि त्यांनी राजीनामा ठेवला. मी तिथं आल्यानंतर मला ते काही कळलंच नाही, दोन मिनटं गडबड. मग तात्यांना मी थांबवायचा प्रयत्न करत होतो, तात्या जायचा प्रयत्न करत होते. आमची गळा भेट पण झाली. मी म्हणलं आपण शून्यातनं उभं केलं, तुम्ही थांबले पाहिजे. तोपर्यंत ते निघून गेले. लगोलग मी हा निरोप अमित साहेबांना फोन केला, अमित साहेबांनी कॉलबॅक केला. दहा मिनिटात आमचं बोलणं झालं. त्यानंतर महेश ओवेंशी आणि नंतर नांदगावकर साहेबांशी बोलणं आलं. ते म्हणले की एकदा जाऊन चर्चा कर त्यांना, त्यांच्याशी बोल. त्यामुळे मी तात्यांच्या घरी आलो त्यांचा निरोप घेऊन की बाबा तुम्ही आता आपलं कुटुंब आहे, आपण एकत्र पाहिजे, आपण मैदान गाजवणारी लोकं आहेत, आपण मैदानातनं पळणारी लोकं नाहीत, हे सांगायला आलो होतो. पण तात्यांनी त्यांचा आधीच निर्णय घेतला होता. ते म्हणले आशिष आता मी माझे परतीचे सगळे दोर कापले. त्यानंतर मलाही बोलायला काहीच म्हणजे काहीच बोलायला शब्द नव्हते आज.
अ, त्यांनी सांगितलेलं आहे की मी आता मनसेमध्ये परत जाणार नाही, तर त्याच्यावरती काय वाटतं?
मी त्यांना आत्ता बरेच रिक्वेस्ट केली. ज्या वेळेला आमचं एक कुटुंब आहे, कुटुंब कधी फुटू नये तुटू नये आपल्याला वाटतं, सगळे एकत्र असावं. आणि आमच्या हाताची पाच बोटं एकत्र होती, ती बुक्की होती, आमची ताकद होती. आणि जरी लक्षात घ्या मतभेद असले कुठेही काम करत असताना असतात तर ते मनभेद नसावे. आणि तात्यांनी हा का निर्णय घेतला अचानक पद्धतीत मलाही आज एकदम शॉकिंग होतं. म्हणून मी त्यांना मनवण्याचा हर एक प्रकारे प्रयत्न केला, पण मी असफल ठरलो. त्याचं मला वाईट वाटतं की पक्षासाठी आजपर्यंत जे जे काही धडाडीची लोकं होती पक्ष स्थापनेपासनं, तात्या असेल, मी असेल, रुपालीताई होती, साई भाऊ होता, आम्ही चौघंजणं धडाडीने काम करत होतो पुणे शहरात. आज ताई गेली, आज तात्या पण म्हणले मी काम थांबवतो, मला काम करायचं नाही. मी त्यांना हर एक प्रकारे रिक्वेस्ट केली पण त्यांनी ऐकलं नाही. आज आपल्या जवळ जर आपला एक मोठा भाऊ जातो त्यावेळेला आपल्याला वाईट वाटतं, तीच परिस्थिती आमची.
अ, वसंत तात्यांनी म्हणाले की अ, त्यांनी जे काम केलं ते चांगलं काम कुणी कुणी राज ठा- साहेबांपर्यंत पोहोचवलं नाही, मात्र ज्या फेसबुक पोस्ट असतील किंवा बाकीचं काय असेल ते खोटं अ, त्यांच्यापर्यंत पोहोचवलं गेलं, तर हे नेमकं पोहोचवणारे कोण होते काय?
तात्यांना माझी नेहमी विनंती असायची की तात्या खूप चांगल्या प्रकारे काम करतात आणि सोशल मीडियावर त्यांचा एक फॉलोअर वर्ग होता. तर ज्या वेळेला आपण काम करत असतो, काम करत असताना काहींना तुमचं काम आवडतं, काहींना तुमचं काम आवडत नाही. तर पक्षाच्या काही बैठका झाल्या आमच्या कॅन्टोन्मेंट मतदारसंघाच्या, पर्वती मतदारसंघाच्या, वडगाव शहराच्या. आत्ता तात्या तेच सांगत होते की साहेबांपर्यंत चुकीचा रिपोर्ट बनवून जर आपले नेते मंडळी पाठवत असतील, पुण्याच्या निरीक्ष निरीक्षक पाठवत असतील, तर आशिष मी काय करू, मी इतके वर्ष काम करतोय, मला निवडणूक लढवायची, त्याच्यामागं माझं काहीतरी प्लॅनिंग असेल, मी काम करणारे, कष्ट करणारा कार्यकर्ता आहे.
आणि त्यांनीही मान्य केलं की मला साहेबांनी आजपर्यंत भरभरून दिलं, माझ्यावर ही वेळ येते म्हणजे नामुष्की ओढवली ही का? ह्यांचा राग काय राजसाहेबांवर नाही आहे, अमित साहेबांवर नाही आहे. काही एक दोन तीन लोकांची त्यांनी नावं घेतली, मी आज तुम्हाला ऑन कॅमेरा सांगत नाही आहे. त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या मलाही त्या काही अंशी पटल्या, पण हे मी त्यांना सांगत होतो की अरे आपलं कुटुंब आहे, आपण घरात बसून मांडी घालून आपण हे मिटवू, संपवू, चर्चा करू, मार्ग काढू. त्याच्यावरती हे इतकं पॅनिक होऊन आणि त्यांनी हा खूप आधीच विचार केला असा असावा असं मला वाटतं. कारण जसं माझं नांदगावकर साहेबांशी किंवा अमित साहेबांशी बोलणं झाल्यानंतर मी लगोलग आलो, एक पंधरा वीस मिनटं इकडे तिकडे गेली असतील, तेवढ्यात मी आल्यानंतर हर एक प्रकारे त्यांना मनवण्याचा प्रयत्न केला, विनंती केली, पण त्या ऐकायच्या मानसिकतेतच नव्हते. तर त्याला मी काय करू शकतो? म्हणजे एक महाराष्ट्र सैनिक म्हणून मला वाईट वाटतं, आपलं एक एक महाराष्ट्र सैनिक महत्त्वाचा आहे. आणि आम्ही शून्यातनं म्हणजे प्रत्येक टोलची केसेस असेल, प्रत्येक आंदोलनाच्या केसेस असेल, प्रत्येक आंदोलनात आम्ही एकत्र आहे. आपला एक मोठा भाऊ नाही आहे सोबत आता, त्याचं वाईट वाटतं साहजिक.
नक्कीच आता लोकसभेच्या निवडणुका येत आहेत, तर पुण्यातून अ, मनसेचे काय अ, भूमिका असेल?
नाही तर मला काहीच माहीत नाही. आता राजसाहेब अमित साहेब जे काय आम्हाला आदेश देतील ते आमच्यासाठी पूर्व दिशा, बाकी काहीच नाही. आता मला काहीच जे साहेब सांगतील ती पूर्व दिशा.
नक्कीच वसंत तात्या मोरे यांना अ, प्रत्येक प- प्रयत्नाने त्यांना समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु ते समजत नाहीत आणि पुढची भूमिका जी आहे ते राजसाहेब ठाकरे घेणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. स्नेहल निमगिरे, mahatalks, Pune.